बऱ्याच वेळेला घरी दही लावले की ते आंबट होते, कधी कधी तर खूप पातळ लागते. अशा तक्रारी तुम्हाला येत असतील तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे, कारण इथं तुम्ही बघू शकता हे दही छान असं घट्ट जमलेलं आहे. कितीही भांडं वाकडं केलं तरी अजिबात पडत नाहीये, तितकंच मलाईदार सुद्धा आहे. चमच्याने भांड्यातून दही काढलं तर अगदी वडीसारखं तयार होतंय. हे दही तुम्ही चाकूने सुद्धा कट करू शकता, इतक्या छान याच्या वड्या तयार होत आहेत. हे असं परफेक्ट दही लावण्यासाठी फार काही साहित्य लागत नाही, फक्त दूध आणि विरजण आपण वापरलेलं आहे. दही लावताना इथं तुरटी वापरलेली नाही, मिल्क पावडर वापरलेलं नाहीये आणि हे भांड फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं नाहीये. नमस्कार, मी स्मिता your recipe book मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की दही भात खाल्ला जातो, ताक पिलं जातं आणि दह्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या लस्सीही बनवल्या जातात. दह्याचे अनेक वेगवेगळे पदार्थ खायची इच्छा होते, पण त्यासाठी परफेक्ट दही कसं लावायचं हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या भागामध्ये आज आपण दही कसं लावायचं ते पाहतोय. दही लावत असताना बऱ्याच वेळेला दहीला खूप सारं पाणी सुटतं, दही आंबटच तयार होतं किंवा घट्टसर लागलं जात नाही. अशा तक्रारी जर तुम्हाला येत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अगदी शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस मी सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर दही लावण्यासाठी सर्वात आधी आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी गॅसवरती एक भांडं गरम करत ठेवले. यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचे पाव कप पाणी. ज्या भांड्यात आपण दूध गरम करतोय त्या भांड्यात तळाशी थोडंसं पाणी घेतलं की मग नंतर दूध गरम करत असताना दूध खाली तळाशी चिकटत नाही आणि करपत सुद्धा नाही. त्यामुळे अगदी थोडंसं का असेना तळाशी थोडंसं पाणी घालायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचंय 1 लिटर दूध. आता गॅस मोठा करूयात आणि सुरुवातीला या दुधाला चांगली उकळी काढून घेऊ. आज इथं आपण 1 लिटर दुधाचं दही लावतोय, त्यासाठी 1 लिटर दूध पूर्णपणे मी इथं गरम करायला ठेवले. तुम्हाला जितकं दही लावायचंय तितकं दूध तुम्ही गरम करायला ठेवायचंय. इथं आज आपण म्हशीच्या दुधाचं दही लावतोय, याऐवजी तुम्ही घरामध्ये जर गाईचं दूध वापरत असाल तर ते दूध तुम्ही दही लावण्यासाठी वापरलं तरी पण चालेल. अगदी हीच प्रोसेस फॉलो करायची आणि दही लावायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दूध गरम झाले आणि दुधावरती साय धरायला सुरुवात झाली. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि ही दुधावरची साय आपल्याला फोडून घ्यायची आहे. दुधावरती साय न धरू देता आपल्याला हे दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायची गरज नाही, थोडंसं हलवून घेऊन याला असंच सोडून दिलं आणि थोडंसं पुन्हा आटवून घेतलं तरी चालेल. तर इथं आपण दूध भांड्यामध्ये घेण्याआधी पाव कप पाणी यामध्ये घातलं होतं. याशिवाय हे दूध कंपनीतून आणताना किंवा आपण दूधवाले भैयांच्याकडून आणतो त्यांनी सुद्धा थोडंफार पाणी यामध्ये घातलेलं असतं.
आणि जर असंच याचं दही लावलं तर त्या पाण्यामुळे आपल्या दह्याला बऱ्याच वेळेला पाणी सुटतं किंवा दही घट्ट न लागता पातळ असं लागतं. म्हणून हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर साधारण आपण सुरुवातीला पाव कप पाणी घातलं आणि कंपनीचं म्हणूया किंवा दूधवाल्या भैयांचं पाव कप पाणी म्हणूयात, असं अर्धा कप पाणी आपल्याला यामधून आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच अर्धा कप दूध आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. मी इथं गॅसजवळच आहे, त्यामुळे गॅस मध्यम ते मोठा करत हे दूध आटवून घेणार आहे. तुम्ही जर बाजूला दुसरं कोणतं काम करणार असाल तर गॅस कमी करून दूध आटवून घेतलं तरी पण चालू शकतं. तर हे पहा, साधारण 2 मिनिटं झालेत, दूध मी थोड्या थोड्या वेळाने असं हलवून घेतलं. इथं आपण घेतलेल्या दुधातलं अर्धा कप दूध आटवून घेतलेलं आहे. दूध छान घट्टसर तयार झालेलं आहे. यावरती साय अजिबात धरू दिलेली नाही. थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने याला फक्त खालीवर करून घेतलं आणि दूध आटवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलाय. तर आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. हवं तर फॅन लावून कोमट करून घेतलं तरी चालेल. लक्षात घ्या, दही लावण्यासाठी दुधाचं टेम्परेचर आपल्याला कोमटच ठेवायचं आहे. जर अगदीच गार दुधामध्ये तुम्ही दही लावायला घेतलं तर दही व्यवस्थित सेट होत नाही, त्याला घट्टपणा येत नाही किंवा कधी कधी दही लागत सुद्धा नाही. त्यामुळे दूध पूर्ण गार करायचं नाही. आणि अगदीच अशा गरम गरम दुधामध्ये तुम्ही दह्याचं विरजण घालून हे जर दही लावण्यासाठी ठेवलं ना तर मात्र दह्याला बरंचसं पाणी सुटतं आणि दही आंबट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे दही लावण्यासाठी दुधाचं टेम्परेचर आपल्याला कोमट करून घ्यायचं. खूप गारही नको आणि खूप गरम पण नको. तर आता हे दूध आपण कोमट करून घेऊ. तर इथं आपलं हे दूध कोमट झालंय. आता दुधाचं टेम्परेचर कसं चेक करायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर काय करायचं आपल्याला, याला एकदा खालीवर हलवून घ्यायचं, कारण दुधाचं भांडं आपण ज्यावेळेला गार करण्यासाठी किंवा कोमट करण्यासाठी ठेवतो त्यावेळेला वरचं दूध गार होतं पण खालचं दूध हे थोडंसं कोमट राहतं. त्यामुळे दूध मध्ये मध्ये हलवत राहायचंय. याच्यावरती मी साय धरू दिली नाही आणि हे दूध कोमट करून घेतले. आता दुधाचं टेम्परेचर कसं चेक करायचं, तर आपल्या हाताच्या बोटाने मध्ये असं चेक करायचं. हे पहा, हाताला चटका अजिबात बसत नाहीये, पण हे दूध कोमट आहे इतकं बोटाला ते जाणवतंय. दुसरी गोष्ट म्हणजे हे बोट जे आहे ते दुधात घातल्यानंतर साधारण अर्धा मिनिटं तरी आपल्याला अजिबात चटका जाणवला नाही पाहिजे, इतकं दूध कोमट असावं. आता हे दुधाचं भांडं थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आपण दही कसं लावायचं ते पाहूयात. तर दही लावण्यासाठी आपल्याला विरजण लागेल. आता विरजण म्हणजे काय, तर आदल्या दिवशी जे आपण दही लावलेलं असेल त्या दह्यातील 1 ते 2 चमचे दही दुसरीकडे बाजूला वाटीत काढून घेणं म्हणजे त्याला म्हणतात विरजण. तर आता हे बघा, मी काल लावलेलं दही, हे दही तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, रात्रभर याला मी बाहेर सेट करण्यासाठी ठेवलं होतं. छान घट्टसर लागलेलं आहे. हे कट पण करून दाखवते. हे बघा, तर आता यातलं आपल्याला साधारण 2 चमचे दही किंवा एखादा चमचा दही घेतला तरी चालेल, एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे झालं आपलं विरजण. तर इथे मी 2 चमचे विरजण घेतलेलं आहे. हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दही छान स्मूथ होईपर्यंत मी याला फेटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे, कोमट झालंय, यातलं साधारण 2 ते 3 चमचे दूध आपल्याला यामध्ये घालायचं. तर पळी मोठी आहे त्यामुळे मी एक पळी घेतलेला आहे. जर कांदा पोह्याच्या चमच्याने घेणार असाल तर 2 चमचे दूध घाला आणि याला छान एकजीव मिसळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे जे विरजण आहे ना ते दुधामध्ये एकसारखं सगळीकडे पसरलं जातं आणि दहीसुद्धा छान घट्टसर एकसारखं लागतं. आता ज्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहे ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे विरजण घालायचं आहे. तर इथं मी सुरुवातीला 2 चमचे विरजण घातलं. आता हे विरजण जे आहे ते भांड्याला सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचं. तुम्ही दूध घातल्यानंतर दुधाची लेवल तुमची जितपत येणार आहे तेवढं आपल्याला हे विरजण लावून घ्यायचं. तर इथं मी संपूर्ण भांड्याला विरजण लावून घेतलेलं आहे. आता उरलेलं विरजण आहे ते सुद्धा यामध्ये घालूया. आता हे कोमट करून घेतलेलं संपूर्ण दूध यामध्ये घालूया. याला एकदा तळातून छान एकजीव मिसळून घ्यायचंय, म्हणजे घातलेलं विरजण दुधामध्ये सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल. यावरती प्लेट झाकूयात आणि हे दूध आपल्याला दही लावण्यासाठी असंच ठेवून द्यायचंय. साधारण 5 ते 6 तासामध्ये दही छान सेट होतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे 5 तासामध्ये दही चांगलं सेट होतं. पण जर तुम्ही हिवाळ्यात किंवा पावसाळ्यामध्ये दही लावत असाल, वातावरण थोडंसं थंड असतं, अशा वेळेला दही लागायला थोडा जास्त वेळ लागतो, किमान 10 ते 12 तास तरी दही सेट होण्यासाठी लागतात. आणि मग त्यावेळेला मात्र तुम्हाला हे दही रात्रभर सेट होण्यासाठी ठेवायचंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही सेट होत असताना 5 ते 6 तास तरी याच्यावरचं झाकण अजिबात काढून चेक करू नका, कारण दूध आपलं कोमट असतं, यामध्ये आपण विरजण घालतो आणि त्या दह्यातील जे काही जीवाणू असतात त्याची दुधासोबत रिॲक्शन होत असते, याच्यामध्ये उबदारपणा तयार झालेला असतो. जर तुम्ही याच्यावरचं झाकण काढलं तर त्याला कुठेतरी डिस्टर्बन्स येतो आणि मग दही व्यवस्थित लागत नाही, त्याला बऱ्याच वेळेला पाणी सुटतं किंवा आंबटसर वास येतो. त्यामुळे किमान 5-6 तास तरी आपल्याला हे दही उघडून चेक करायचं नाहीये, याच्यावरची प्लेट अजिबात काढायची नाही, हे भांडं असंच ठेवून देऊयात. आणखीन एक गोष्ट म्हणजे आता उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये दही पटकन सेट होतं, त्यामुळे इथे मी फक्त 2 चमचेच विरजण वापरलं. आणि जर तुम्ही हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात दही लावत असाल तर त्यावेळात दही लावण्यासाठी विरजण थोडं जास्त वापरावं लागतं, म्हणजे दही अगदी याच पद्धतीने घट्टसर तयार होतं.
आणि जे तुम्ही विरजण वापरताय ते विरजण खूप आंबट नसावं, फार फार तर एक दिवस आदल्या दिवशीचं असावं किंवा 1 ते 2 दिवसापूर्वीचं असावं. फार जुनं दही किंवा फार आंबटसर दही असं विरजण लावण्यासाठी वापरू नका. जर तुमच्याकडचं दही खूपच आंबट असेल तर दह्याचं प्रमाण थोडंसं कमी करून साधारण एक अर्धा पाव चमचा दही विरजण लावण्यासाठी वापरू शकता. काल आपण दुधाचं दही लावण्यासाठी ठेवलं होतं, आज दुसरा दिवस आहे. खरं तर 5-6 तासामध्ये दही चांगलं सेट झालं होतं, पण रात्रीची वेळ होती त्यामुळे काल मी शूट केलं नाही. आज दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे दही कसं सेट झाले ते दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता दही अगदी परफेक्ट सेट झालेलं आहे. दह्याचं भांडं कितीही वाकडं केलं, कितीही उलटं केलं तरी अजिबात दही जाग्यावरून हलत नाहीये, इतकं घट्टसर लागलेलं आहे. याला जर चमच्याच्या साहाय्याने काढायचं म्हटलं तर अगदी एकसारख्या वड्या कट होतील. तुम्ही बघू शकता दही इतकं परफेक्ट सेट झालेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता दह्याला अजिबात पाणी सुद्धा सुटलेलं नाहीये. अगदी खरवसाची वडी जशी कट करावी तितकं छान सेट झालेलं आहे. हेच दही मी तुम्हाला चाकूने कट सुद्धा करून दाखवते. हे पहा, अगदी सहज याच्या वड्या तुम्ही कट करू शकता. अगदी सुरेख असे दही आपले लागलेले आहे. दह्याचा रंग सुद्धा अगदी पांढरा शुभ्र आहे. याच्या छान वड्या कट होत आहेत. तर आज इथं आपण दही कसं करायचं ते पाहिलं. दही तुम्ही पाहिलं असेल अगदी घट्टसर लागलं होतं. सुरीने कट केल्यानंतर त्याच्या छान वड्या सुद्धा कट होत होत्या. इतकंच काय, पण दह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही. हे दह्याचं भांडं मी फ्रीजमध्ये ठेवलं नाही तरी सुद्धा दही अगदी घट्टसर तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून दही नक्की घरी लावून बघा. कसं झालं हे मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवरती धन्यवाद.